नमस्कार मैत्रिणींनो, कसे आहात सर्वजण? तर सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. माझ्या फॅशन हॉलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर आज मी घेऊन आले आहे सिल्क कॉपर कलांजली पैठणी, जी की सध्या खूपच जास्त ट्रेंडमध्ये आहे. आता एकामागून एक सणांची सुरुवातच आहे, तर या दिवाळीला ही पैठणी खूपच आकर्षण ठरणार आहे. सिल्क साडी ही सर्वात सुंदर व आकर्षक मानली जाते. मग त्यातल्या त्यात पैठणीचा तोरा तर वेगळाच. या मराठमोळ्या फॅशनला तर तोडच नाही. ही लाईटवेट सिल्क कलांजली पैठणी तर सर्वांच्या मनातच रुजली आहे. कलांजली पैठणीचे जरीकाठ व पदर अगदीच वैशिष्ट्यपूर्ण आहेत, पण याच पैठणीचे कॉपरच्या जरीची बॉर्डर खूपच आकर्षक ठरत आहे आणि यावरील कॉपर बुट्टी तर खूपच उठून दिसते. मार्केटमध्ये सध्या बऱ्याच प्रकारच्या पैठणी साड्या अवेलेबल आहेत, पण या कलांजली पैठणीची गोष्टच निराळी. या कलांजलीमध्ये पैठणीमध्ये तर आता 30हून अधिक रंग उपलब्ध आहेत. या कलांजली पैठणीची सुंदरता शब्दात सांगताच येत नाही, ती तर पाहूनच समजते. तर I hope तुम्हाला ही कॉपर बॉर्डर असलेली कलांजली पैठणी नक्कीच आवडली असेल. तर मैत्रिणींनो, कसा वाटला आजचा हा फॅशन हॉल? आवडला असेल तर एक लाईक नक्कीच करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मी असेच नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी आणण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नव्या फॅशन हॉलमध्ये. Bye bye.